श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपली जवळचीच व्यक्ती आपल्यापासून दूर गेली आहे. अगदी एका ताटात जेवणारे आपले रिलेटिव्ह असो, मित्रपरिवार असो, ते आज आपला चेहराही पाहायला नको म्हणतात किंवा आपल्याबरोबर बोलणंही टाळतात आणि आपल्यापासून खूप दुरावत चाललेले आहे. अगदी तुमचा भाऊ असो, बहीण असो, आई वडील असो किंवा बहीण भावंड असो किंवा मित्रपरिवार असो किंवा तुमचा एखादा जवळचा एकदम कलिक असो, अगदी तुमचं छान चालू होतं, अचानकपणे काय झालं हे काही समजत नाही आणि तो जो कोणी व्यक्ती आहे तो आपल्यापासून दुरावत चाललेला आहे. अगदी कालपर्यंत आपलं तोंड पाहिल्याशिवाय किंवा ते आपल्याबरोबर बोलल्याशिवाय तसा दिवसही जात नव्हता किंवा आपलाही दिवस टळत नव्हता, परंतु आज अचानक इतकं हे झालेलं आहे दोघांमध्ये की एकमेकांची तोंड पाहणंसुद्धा नकोसं वाटतं. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल, तुमच्या घरातील तुमचे पहा मिस्टर असतील, तुमची पत्नी असेल किंवा तुमचे प्रियकर असेल, प्रेयसी असेल, हे जरी जर तुमच्यापासून दूर चाललेले असतील, तुमच्याबरोबर बोलणं टाळत असतील, तुमचे कॉल्स वगैरे रिसीव्ह करत नसतील किंवा अचानकपणे काय झालं हे काही समजत नसेल, आपण असं म्हणतो अरे कालपर्यंत माझं खूप छान चालू होतं आणि आजच अचानक काय झालं, आमच्या नात्याला कुणाची तरी नजर तर लागली नाही ना, आमच्या नात्यावरती कोणी काही काळी बाधा तर केली नाही ना, आमच्या नात्याला कोणीतरी काहीतरी वेगळीच बांधी वगैरे काहीतरी केली म्हणून आज आमचं नातं दुरावत चाललेलं आहे. बहुतेक वेळा तर असं घडतं, काय करू काय नको असं होतं का, तर त्या व्यक्तीची किंवा जे कोणी आपल्यापासून दूर गेलेलं आहे त्यांच्या सहवासाची, त्यांच्या बोलण्याची, त्यांच्या असण्याची इतकी सवय झालेली असती की अचानकपणे ती व्यक्ती न दिसली किंवा त्या व्यक्तीबरोबर न बोललं तर आपल्याला काय करू काय नको असं होतं. अगदी <clears throat> आता जाऊन तिच्याबरोबर बोलू का, आता कुणाच्या तरी फोनवरून फोन करू का असं होतं. म्हणजे एक ना हजार गोष्टी आपल्या मनामध्ये येतात, एक ना हजार विचार आपल्या मनामध्ये येतात. तेच तेच विचार आपण करत राहिलो की आपण हळूहळू डिप्रेशनकडे वाटचाल करतो. अचानकपणे आपले बीपी शूट होणे वगैरे जे नाही ते आजार आपल्याला ह्या कारणास्तव ओढवतात. हे जर होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल आणि जर तुमच्या बाबतीत हे असं सर्व घडत असेल तर आज खूप छान असा उपाय घेऊन आलेला आहे. हा उपाय जर केला तर निश्चित पहा 43 दिवसाच्या आतमध्ये जो कोणता व्यक्ती तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवा आहे, जो तुमच्यापासून दूर गेलेला आहे, तो व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये 43 दिवसाच्या आतमध्ये 1001% येणार म्हणजे येणारच. फक्त उपाय करताना सुरुवातीला सांगते, उपाय खूप म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय असे असतात की ते 1001% इफेक्ट देतातच. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, कुणालाही विनाकारण त्रास देण्यासाठी हे उपाय करायचे नसतात. कारण हे उपाय असे असतात की आपण जर वाईट हेतूने उपाय करायला गेलो तर त्याचा त्रास तुम्हाला स्वतःला होणार आहे.
परंतु तो व्यक्ती खरंच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवा आहे, त्या व्यक्तीचं खरंच स्थान तुमच्या आयुष्यामध्ये तितकं महत्त्वाचं आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, त्या व्यक्तीला तुम्ही मोहित करण्यासाठी, वश करण्यासाठी हा उपाय निश्चित करू शकता. विनाकारण कुणाला तरी त्रास द्यायचा ह्या हेतूने कोणतीही गोष्ट कधीच करायची नाही. पूर्वज, आपले पूर्वज म्हणा किंवा जे कोणी धार्मिक असतील किंवा स्वामी तर आपल्याला सांगतेस की प्रत्येक वेळेस कसं असतं, आपण इतरांसाठी जर खड्डा जर खाणला तर तो ज्याच्यासाठी आपण खड्डा खाणलाय तो त्या खड्ड्यात पडो अगर न पडो, परंतु आपण स्वतः मात्र त्या खड्ड्यात निश्चित जाऊन पडतो. कारण वास्तू प्रत्येक सेकंदाला 36 वेळा तथास्तु म्हणत असते. त्यावेळेस बोलताना, कृती करताना एक म्हणजे 100 वेळा नाही तर 1000 वेळा विचार करायचा असतो की आपण काय करत आहे, काय बोलत आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच की उपाय करा, उपायाने तुम्हाला 1001% इफेक्ट भेटणार आहे. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. प्रयत्न नेहमी करत राहा की तो व्यक्ती माझ्या जवळ कसा येईल, तो व्यक्ती माझ्यासोबत बोलेल कसा, यासाठी अतोनात प्रयत्न करत राहा. भलेही तुमची चूक असो नसो तरीही प्रयत्न करत राहा, कारण त्या व्यक्तीचं इम्पॉर्टंट तुमच्या आयुष्यामध्ये किती आहे हे निश्चित तुम्हाला माहिती असेल, त्यानुसार तुम्ही हा उपाय करू शकता. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे कोणतीही शंका तुमची राहणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. कोणत्याही शनिवारी करू शकता, शुक्ल पक्षातील शनिवारी किंवा कृष्ण पक्षातील शनिवारी, कोणत्याही शनिवारी केला तरी चालेल. कारण शनिवार हा दिवस असा आहे की जे काही तांत्रिक मांत्रिक उपाय जे आहे हे शनिवारच्या दिवशी केले जातात आणि शनिवारचा दिवस हा उपाय तोडगे सेवा करण्यासाठी समर्पित दिवस आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मारुतीराया, भगवान हनुमंतराया आजही पृथ्वीतलावरती अंशरूपाने वास करतात, म्हणून हा दिवस हा मारुतीरायांना समर्पित आहे आणि ह्या दिवशी केलेले तांत्रिक मांत्रिक कोणतेही उपाय असू द्या ते फलदायीच ठरतात. तर हा उपाय शनिवारी करायचा. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही उपाय करू शकता. घरातील अगदी <clears throat> युवकांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही हा उपाय करू शकतो. हे पहा, आपलं मी सुरुवातीला सांगितलं कोणीही असू शकतं. आता म्हणजे वृद्ध आजी आजोबा आहेत तर त्यांची मुलं त्यांच्यापासून दूर गेलेली असतील, त्याच्या सुना दूर गेलेल्या असतील, त्यांची लेक दूर गेलेली असेल किंवा एखादा युवक आहे तर त्याची आई बहीण कोण ना कोणी एकमेकांपासून दूर गेलेलं असतं, तर ती लोकं आपल्या आयुष्यामध्ये परत यावी यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता.
साहित्य काय लागणार आहे, तर साहित्य लागणार आहे काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची पोटली, जी पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते, ती एक छोटीशी पोटली लागणार आहे किंवा काळ्या रंगाचा कपडा जरी घेतला तरीही चालेल. त्यानंतर लागणार आहे काळं मीठ. काळ्या मिठाला सैंधव मीठ असं सुद्धा म्हटलं जातं, पण इथे बारीक पूड नको आहे. मिठाचा खडा लागणार आहे, एकच खडा लागणार आहे मिठाचा, सैंधव मिठाचा एकदम छोटासा एवढा एक खडा घ्यायचा आहे. त्यानंतर 7 काळी मिरी. काळी मिरी घेताना ती तुटलेली फुटलेली नसावी ही काळजी घ्या. 7 अख्खी काळी मिरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे काळी विलायची किंवा वेलची, इलायची, वेलदोडा असं सुद्धा म्हटलं जातं. ते जो वेलदोडा आपण भाजीमध्ये वापरतो, हिरवा वेलदोडा म्हणत नाही, हिरवी इलायची म्हणत नाही. जी काळी विलायची असते थोडीशी आकाराने मोठी असते, नॉर्मल जी हिरवी इलायची आहे त्याच्यापेक्षा ही आकाराने थोडीशी मोठी असते. आपण मसाल्याच्या साहित्यामध्येही वापरतो. काळी वेलची किंवा वेलदोडा किंवा इलायची जरी म्हटलं तरी चालेल. ही 7 लागणार आहे. ही मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात किंवा किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. ही सुद्धा तुटलेली फुटलेली इलायची घ्यायची नाही, तर अख्खी व्यवस्थित अशी तोंड उचकटलेली नाहीत अशी 7 इलायची तुम्हाला घ्यायची आहे. हे सगळं साहित्य घेऊन तुमच्या घरामध्ये जेथे खूप शांतता आहे अशा ठिकाणी बसायचं आहे. आता ताई आमच्या घरात शांतताच नाही, तर पहा तुमच्या घरात शांतता नाही तर तुम्ही टेरेसवरती जाऊन करू शकता, एखाद्या मंदिराच्या ठिकाणी जाऊन जरी म्हटलं तरी करू शकता, किंवा घरातील सर्वजण झोपलेले आहेत मग शांतता आहे तेव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला स्नान करावंच लागणार आहे. इथं फक्त हातपाय धुतले तर चालणार नाही, स्वच्छ स्नानच तुम्हाला करावं लागणार आहे. स्वच्छ स्नान करायचं, त्यानंतर एक आसन बसायला घ्यायचं, धूपदीप अगरबत्ती घ्या, थोडंसं गंगाजल असेल गंगाजल घ्या, गोमूत्र घ्या थोडंसं, गंगाजल नसेल तर थोडंसं गुलाब पाणी जरी घेतलं तरी चालेल. ह्या सर्व साहित्यावरती थोडं थोडं शिंपडून घ्या आणि त्यानंतर धूपदीप अगरबत्ती ह्या साहित्याला ओवाळून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची, एका प्लेटमध्ये तुमच्या समोरच ती प्लेट ठेवायची, त्यावरती काळा जो कपडा किंवा पोटली घेतली ती ठेवायची. त्यामध्ये सर्वप्रथम जो मिठाचा खडा, काळ्या मिठाचा खडा घेतलेला आहे तो खडा ठेवायचा. त्यानंतर सात मिऱ्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत, 7 मिऱ्या, ह्या 7 मिऱ्या घ्यायच्या, ह्या 7ही मिऱ्या त्यामध्ये टाकायच्या. त्यानंतरनं 7 वेलदोडे जे तुम्ही घेतलेले आहे, वेलदोडे, वेलची किंवा इलायची जे काही तुम्ही बोलता ते, तर त्या ज्या घेतल्या आहेत त्या 7ही टाकायच्या. त्यानंतर ह्या पोटलीला गाठ मारायची, 3 गाठी मारायच्या. जर नॉटची असेल तरी नॉटने 3 गाठी मारा, जर कपडा घेतला तर कपड्याला 3 गाठी मारा. हे गाठी मारून झाल्यानंतर ही पोटली घ्यायची, उजव्या हातावरती ठेवायची. एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. आता पहा, आता तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही जो तुमच्यापासून दूर गेलाय, समजा त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही, असं होणारच नाही, निश्चित तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती असणार. तर तुम्हाला समजा आता माझ्यापासून माझी मैत्रीण राणी ती दूर गेलेली आहे, तर मी काय म्हणणार, ओम रीम श्रीम क्लीम राणी वशम वशम स्वाहा, ओम रीम क्लीम राणी वशम वशम स्वाहा, ओम रीम क्लीम राणी वशम वशम स्वाहा, ओम रीम क्लीम राणी वशम वशम स्वाहा हा मंत्र 51 वेळा म्हणायचा. आणि मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना याची मूठ बांधायची आणि ही पोटली तुमच्या स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवून घ्यायची. 7 वेळा अँटी क्लॉकवाईज, 7 वेळा क्लॉकवाईज, 7 वेळा क्लॉकवाईज. सुरुवात करताना अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने 7 वेळा तुमच्या वरून फिरवायची आणि 7 वेळा फिरून झाली की उलट्या दिशेने 7 वेळा फिरवायची. आता स्वतःवरून काय फिरवायची का तर तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढली पाहिजे. तुमच्याकडं तो समोरचा जो व्यक्ती आहे, आता राणी ती माझी मैत्रीण, ती माझ्याकडं वश झाली पाहिजे, माझ्याकडे अट्रॅक्ट झाली पाहिजे, माझी अट्रॅक्शन पॉवर वाढली पाहिजे, म्हणून माझ्या स्वतःवरून मी ती फिरवून घेणार. फिरवून घेतल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली शनिवारच्या रात्री तुम्हाला तुमच्या उशाशी घेऊन झोपायची. शनिवारच्या रात्री उशाशी घेऊन झोपायची. शनिवारची रात्र संपली की रविवारी सकाळी उठायचं, स्वच्छ स्नान वगैरे करायचं, ही पोटली घ्यायची आणि एखाद्या निर्जळ ठिकाणी म्हणजे जिथे कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं आणि तेथे जाऊन काय करायचं, ही जी हे आहे पोटली आहे, ही पोटली तुम्हाला फोडायची आहे, एकदम फोडायची. त्यामधील जे मीठ आहे, ज्या मिऱ्या आहेत, जी विलायची आहे तिची बारीक एकदम पावडर झाली पाहिजे किंवा बारीक पेस्ट झाली पाहिजे, अशा प्रकारे फोडायची. पोटली खोलायची नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट त्या पोटलीसहित फोडायचं. मान्य आहे एखाद वेळेस पोटली ती फुटेलही, पोटली फुटली तरी काही हरकत नाही, ते पूर्ण हे करायचं. आणि ती पूड तयार झाली की ती पूड घेऊन तुम्हाला घरी यायचं. घरी आल्याच्या नंतरनं ती पूड जी आहे ती एका बरणीमध्ये भरा किंवा एखादा दुसरा काळ्या रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये ही सर्व पूड ठेवा आणि ही सगळी पूड ठेवायची. तुमच्या घरामध्ये जिथे पूर्ण शांतता आहे त्या ठिकाणी कोणत्याही दिशेला तोंड करून बसा, काहीही हरकत नाही. समजा बाहेर जाणं शक्य नाही, तुमच्या घरामध्ये तुम्ही एकटेच आहात, तर घरामध्ये सुद्धा तुम्ही खलबत्त्यामध्ये म्हणा किंवा एखाद्या दगडाच्या खाली हे सर्व साहित्य जरी कुटलं आणि त्याची जरी पूड केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. घराच्या बाहेर सुद्धा जायची गरज नाही. पण ज्यांच्या घरामध्ये ह्या सर्व गोष्टींवरती विश्वास नसतो, 4 वेळा विचारायला येतात की बाबा रे तू काय करते काय करते, तर त्या व्यक्तीने निश्चित हा उपाय बाहेर जाऊन केला तर अतिशय उत्तम. परंतु घरात करणं शक्य असेल तर निश्चित तुम्ही घरात हे कुठलं आणि घरात जरी उपाय केला तरी चालेल. हे कुठून झालं तर त्यानंतर काय करायचं, ती पोटली खोलायची, त्या पोटलीतील चिमूटभरच पावडर तुमच्या हातावरती घ्यायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, त्या व्यक्तीचं आता मी घेणार राणे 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 राणे, 7 वेळा राणे राणे म्हणणार आणि 7 वेळा ही जी पूड आहे ह्या पूडवरती मी काय करणार, फुंकर मारणार.
अशी तुम्ही अशा पद्धतीने मारू शकता किंवा राणी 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 अशा पद्धतीने फुंकर मारू शकता. रोज 43 दिवस कंटिन्यू तुम्हाला एका शांत ठिकाणी बसायचं, चिमूटभर ती पूड हातावरती घ्यायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, एकच व्यक्ती लक्षामध्ये ठेवा, एकाच व्यक्तीला वश करण्याचा प्रथम प्रयत्न करा आणि एकाच व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय हे मात्र लक्षात राहू द्या. हातावरती घ्यायचं, फुंकर मारायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. 43 दिवस कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता 43 दिवसामध्ये ताई जर पिरियड आली, काही आलं तर काही हरकत नाही. पिरियड येऊ, सुतक येऊ किंवा विटाळ असू तरीही तुम्ही हा उपाय करायचा आहे, काही हरकत नाही. दिवसभर ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. रात्री झोपताना तुम्ही तुमच्या उशाशी घेऊन झोपायची, दुसऱ्या दिवशी आंघोळ झाली की सोबत ठेवायची. उपाय तुम्ही सकाळी केलाय, आता समजा हे सगळं काही सकाळी केले तर सकाळी नाही टाईम भेटला तर संध्याकाळी दिवसभरात जेव्हा केव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा तुम्हाला फक्त त्या व्यक्तीचं नाव घेऊन फुंकर मारायची आहे. असं 43 दिवस करा. पहा, 43 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला खूप छान इफेक्ट होताना दिसेल. काहींना ज्या दिवशी उपाय केला त्याच दिवसापासून इफेक्ट होताना दिसेल. प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात, त्यामुळं काहींना उपायाची अनुभूती यायला वेळ लागतो, काहींना अगदी त्या दिवशी म्हणलं तरी अनुभव येतो, आणि काहींना भलेही 10 दिवस लागतील, 8 दिवस लागतील, काहींना 43 दिवस लागतील, काहींना 43 दिवस कंप्लीट होतील तरीही अनुभूती येणार नाही. पण जेव्हा केव्हा अनुभूती येईल तेव्हा खूप छान येईल. आता 43 दिवस झाले तरी आम्हाला काही अनुभूती आलेली नाही, आमची पुढेही अजून आहे, काही हरकत नाही. तुम्ही <coughs> सॉरी, तुम्ही कंटिन्यू म्हटलं तरी ही पूड हातावरती ठेवून फुंकर मारून त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. 43 दिवसाच्या नंतर ना ती व्यक्ती तुमच्याकडे आलेली आहे, समजा 11व्याच दिवशी आली, तुमच्याकडे आली आहे, तुमच्याबरोबर छान बोलते, तर काय करायचं आहे, ही जी पूड आहे ही पूड तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि काही हरकत नाही. दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्हाला उपाय करायचा तर दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्ही पुन्हा नव्याने ह्याच पद्धतीने सर्व रिपीट करून उपाय करू शकता. सर्व साहित्य नवीन घ्यायचं, सर्व व्यवस्थितरित्या करायचं. तेच ती पूड चालणार नाही का, तर आपण त्या व्यक्तीचं नाव घेऊन ही अभिमंत्रित केलेली पूड आहे म्हणून एका व्यक्तीसाठी एकदा केलेली पूड ही त्याच व्यक्तीसाठी वापरायची. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला पटली असेल, आवडली असेल. याचा इतका छान इफेक्ट होताना तुम्हाला दिसेल की तुम्ही स्वतः कमेंट्समध्ये सांगाल की ताई खरंच खूप प्रभावी उपाय आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.